महायुतीच्या दोन आमदारांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आमदार अमोल मिटकरी आणि सुरेश धस यांच्यात चांगलीच जुंपलेली आहे. सुरेश धस असूयेतून मुंडेंना लक्ष्य करताना आपल्याला पाहायला मिळतंय, तर राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरींनी त्यांच्यावर टीका केली आहे. माझ्या नादी लागू नको, कुणाच्याही लाग. भाजप आमदार सुरेश धस यांनी थेट मिटकरींनाच इशारा दिलेला आहे.
गेल्या काही दिवसांपासून सातत्याने महाराष्ट्राचे नामदार श्री धनंजय मुंडे साहेबांना टार्गेट करण्याचं काम पद्धतशीरपणे बीड जिल्ह्यातील काही राजकीय लोक करत असल्याचं दिसून येते. अमोल दुबे प्रकरणात जे तोंडघशी पडलेत ते सुरेश धस आज महायुतीचे आमदार आहेत, मात्र आपल्याला मंत्रिपद मिळालं नाही आणि दोघाही बहीण भावांना मंत्रिपद मिळालं. पंकजाताई आणि धनंजय मुंडे साहेब एकत्र आल्याचा पोटशूळ त्याच्या पोटात उठताना दिसतोय. मात्र जाणीवपूर्वक एकाच व्यक्तीचं राजकारण संपवण्याची सुपारी सुरेश धस यांना कुणी दिली, ती त्यांनी का घेतली, याचं स्पष्टीकरण एकदा महाराष्ट्राच्या समोर आलं पाहिजे.
अमोल मिटकरी फार लहान आहे बरं का. माझी त्याला एकदा विनंती, अमोल तू कोणाच्या बी नादी लाग, या रगेलच्या नादी लागू नको, तुला लय महागात पडन. मी आत्ता एकदा त्याचं ऐकून घेतो, पण वडीलकीच्या नात्याने त्याला समज देतो, तुझं कुणीकडे बी दुकान चालव, माझ्यावर दुकान चालवू नको, तुझं अवघड होईल.